Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Whenever. Wheneverचा मराठीत अर्थ प्रत्येक वेळी, जेव्हा असेल तेव्हा, जेव्हा जेव्हा, कधीही किंवा कोणत्याही वेळी होत आहे. Wheneverला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You may leave whenever you please. दुसरा वाक्य आहे, Always lock your car whenever you leave it. तिसरा वाक्य आहे, I will discuss it with you whenever you like. चौथा वाक्य आहे, Use public transport whenever possible.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.